वय फक्त तेरा वर्ष आणि किंमत एक करोड दहा लाख रुपये. I P एलची ही सगळ्यात बिगेस्ट स्टोरी ठरलेली आहे. सध्या I P एलचं ऑक्शन चालू आहे आणि या ऑक्शनमधलं या वर्षीची सगळ्यात बिगेस्ट स्टोरी हीच ठरलेली आहे. तसं एक करोड दहा लाख रुपये ही I P एलसाठी काही मोठी रक्कम नाही. याच्यापेक्षा खूप जास्त पटीने प्लेयर्सला प्राईस मिळत असते, किंमत मिळत असते, पैसे मिळत असतात. पण एक करोड दहा लाख रुपये हे ज्याला मिळाले आहेत, ज्या प्लेयरला मिळालेले आहेत, त्याचं वय हे फक्त तेरा वर्षे आहे. इतक्या कमी वयामध्ये I P एलमध्ये डेब्यूट करणारा तो भारताचा पहिलाच प्लेअर ठरणार आहे. म्हणजे तेराव्या वर्षी सगळ्यात जास्त कमी वयाचा प्लेअर म्हणून I P एलमध्ये खेळणारा तो प्लेअर ठरणार आहे. राजस्थान रॉयल्सने एक करोड दहा लाख रुपये देऊन त्या प्लेअरला आपल्या टीममध्ये घेतलेलं आहे आणि त्याचं नाव आहे वैभव सूर्यवंशी. वैभव सूर्यवंशी आता नेक्स्ट सीझनमध्ये आपल्याला राजस्थान रॉयल्सकडून I P एलमध्ये खेळताना दिसणार आहे, ते पण फक्त तेराव्या वर्षी. वैभव सूर्यवंशी हा बिहारचा आहे. तो बिहारमध्येच त्याने क्रिकेट खेळण्यास सुरुवात केली आणि त्याने बाराव्या वर्षी, फक्त बाराव्या वर्षी त्याने रणजी ट्रॉफीसुद्धा बिहारकडून खेळलेली आहे. म्हणजे बाराव्या वर्षी त्याने रणजीमध्ये डेब्यूटसुद्धा केलेलं आहे. आणि अंडर नाईन्टीनची जी अंडर नाईन्टीनची जी टेस्ट चॅम्पियनशिप असते त्याच्यामध्ये त्याने ऑस्ट्रेलियाच्या अगेन्स्ट फिफ्टी एट बॉल्समध्ये सेंचुरीसुद्धा मारलेली आहे आणि ही फास्टेस्ट सेंचुरी आहे अंडर नाईन्टीनची टेस्ट चॅम्पियनशिपमध्ये. आणि ह्या सगळ्या परफॉर्मन्समुळेच त्याला फक्त तेराव्या वर्षी I P एलमध्ये आता खेळण्याचे चान्स मिळणार आहे राजस्थान रॉयल्सकडून नेक्स्ट सीझनमध्ये. ही जी अचिव्हमेंट आहे ती खूप मोठी अचिव्हमेंट आहे आणि आपण असं होप करू शकतो की आपल्याला एक नेक्स्ट सुपरस्टार मिळालेला आहे. तुम्हाला काय वाटतंय अचिव्हमेंटबद्दल, तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा.